वाण धरणाचं पाणी नदीपात्रामध्ये सोडू नये या मागणीसाठी ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सरांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे आणि माझ्यासोबत विजयजी मुंडे बोलण्यासाठी आहेत. मागणी केली, काय नेमकं प्रतिक्रिया नदीपात्रात पाणी सोडू नये म्हणून?
<clears throat> माननीय प्राध्यापक टी पी मुंडे सर यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की वाण धरणातलं पाणी नदीपात्रात सोडू नये, कारण ते पाणी वाया जाणारं आहे आणि वेस्टेज होणार आहे. त्याच्यावर परळी शहरामध्ये तिथून वॉटर सप्लायनं पाणी आहे, एवढी मोठी लोकसंख्या परळीची आहे. तसेच जवळपास वीस ते पंचवीस गावाचं जलजीवन अंतर्गत वॉटर सप्लायच्या योजना त्या वाण धरणातून पिण्याच्या पाण्यासाठी सर्व गावांना जात आहे. म्हणून त्या ठिकाणी हे जे पाणी आहे ते नदीपात्रात सोडू नये, ते पाणी वाया जाणार आहे, म्हणून हे शिष्टमंडळ सरांच्या नेतृत्वाखाली गेलेलं आहे. आणि डेप्युटी कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना, शिओ जिल्हा परिषदेचे त्यांना, या सर्वांना आम्ही बीडीओ साहेब आहेत परळी पंचायत समितीचे, या सर्वांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि दोन तारखेला आमचं त्या तळ्यावर वाण धरणावर जलसमाधी आंदोलन, तिथले सर्व हजारो शेतकरी त्या ठिकाणी त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत की ही चुकीची मागणी जे करतायत नदीपात्रामध्ये पाणी सोडा, ही अत्यंत चुकीची आहे. कारण उद्या तिथले जे शेतकरी आहेत, आजूबाजूचे सर्व शेतकरी ते पाईपलाईनद्वारे पाणीसुद्धा शेतीला घेतात, त्याची पानपट्टी भरतात पाटबंधारे विभागाला, ते आहेत. पुन्हा परळी शहराचं त्या ठिकाणी परळी शहरातली लोकसंख्या पाहता त्यांना पाणी त्या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. आणि हे जे जलजीवन अंतर्गत वॉटर सप्लायच्या वीस ते पंचवीस खे खेडे त्या ठिकाणी त्या गावांना वॉटर सप्लायचं पाणी मिळत आहे, ते लोकांना त्या ठिकाणी पाणी द्यावं लागणार आहे. हे सर्व पाहता नदीपात्रामध्ये प्रशासनानं पाणी सोडू नये अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. आणि त्याच संदर्भामध्ये आमचं दोन तारखेला जलसमाधी आंदोलन त्या भागामध्ये तिथले सर्व आजूबाजूचे गावातील नागरिक, शेतकरी सर्व उपस्थित राहतील असं हे आंदोलन त्या ठिकाणी आम्ही पुकारलेलं आहे.
धन्यवाद. हे होते विजयजी मुंडे आणि वाण धरणाचं पाणी नदीपात्रात सोडू नये ही मागणी जी आहे ती त्यांनी प्रशासनाकडे केलेली आणि यावरूनच जलसमाधी आंदोलन जे आहे ते दोन तारखेला होणार आहे. मात्र त्या आंदोलनामध्ये किती लोक सहभागी होतील, त्या शेतकऱ्यांच्या नेमकं मागण्या काय येतील आणि काय प्रतिक्रिया त्यांच्या असतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.